नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि या नवीन वर्षात आपल्या पांढऱ्या सोन्याने म्हणजेच कापसाने आपल्याला थोडासा दिलासा दिला आहे. गेल्या 2 आठवड्यात कापसाचे भाव ७,७०० वरून ८,००० रुपयापर्यंत पोहोचले आहेत. पण आता खरा प्रश्न हा आहे की ही दरवाढ इथेच थांबणार की पुढे 10-12 हजार रुपयांपर्यंत जाणार? सरकारने १ जानेवारीपासून जे आयात शुल्क इम्पोर्ट ड्युटी लावले आहे त्याचा नेमका फायदा तुम्हाला किती होणार आणि १५ जानेवारीला असं काय घडणार आहे ज्यामुळे बाजारात उलथापालथ होऊ शकते? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे बघणार आहोत. ज्येष्ठ कापूस तज्ज्ञ गोविंद वैराळे सरांनी जे विश्लेषण केलं आहे त्यांचा डिकोड आज आपण करणार आहोत. त्यामुळे तुमच्या घरात कापूस पडून असेल तर हा व्हिडिओ तुमचं हजारो रुपयांचं नुकसान वाचू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सर्वात आधी सध्याची परिस्थिती समजून घेऊया. १ जानेवारीपासून केंद्र सरकारने कापूस आयातीवर शुल्क लावले आहे. याचा सरळ परिणाम म्हणजे विदेशी कापूस महाग झाला आहे. वैराळे सरांच्या मते या निर्णयामुळे गेल्या 2-3 दिवसातच बाजारात 200 ते 300 रुपयांची वाढ दिसून आली आहे. सध्या सरासरी भाव ७,७०० ते ८,००० रुपयांच्या घरात आहेत. पण इथे एक शंका आहे, खरेदीदार म्हणजेच व्यापाऱ्यांनी सध्या वेट अँड वॉच, थांबा आणि पहाची भूमिका घेतली आहे. त्यांना शंका आहे की सरकार हे आयात शुल्क पुन्हा मागे घेईल का? त्यामुळे बाजार पूर्णपणे सेटल व्हायला अजून एक आठवडा लागू शकतो. एकदा व्यापाऱ्यांचा संभ्रम दूर झाला की खरी दरवाढ सुरू होईल. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊया. तज्ज्ञांना का वाटतं की कापसाचे भाव वाढतील याची 3 ठोस कारणे आहेत. पहिला आहे कापूस उत्पादनात मोठी घट. मित्रांनो, हे वर्ष कापसासाठी खूप वेगळं आहे. गेल्या 15 वर्षातील सर्वात कमी कापूस उत्पादन या वर्षी होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला अंदाज 290 लाख गाठींचा होता, पण आता तो कमी होऊन 270 ते 275 लाख गाठींवर आला आहे. शेतात कापसाची परिस्थिती वाईट आहे हे तुम्हीही अनुभवत असाल. दुसरा, आयात कमी होणार. आयात शुल्क लागल्यामुळे परदेशातून येणारा 50 ते 60 लाख गाठींचा कापूस आता कमी होईल. तो 5-7 लाख गाठींना घटू शकतो. म्हणजेच देशात कापसाचा तुटवडा जाणवणार आहे. आता ज्याचा फायदा आपल्याला दरांना होईल. आता तिसऱ्या सरकीचा दर. कापूस कमी तर सरकी पण कमी. सरकीचे दर 3700 ते 4000 वरून पुढे 4500 ते 5000 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. जेव्हा सरकी महाग होते तेव्हा जिनिंग मिलला परवडतं आणि ते कापसाला जास्त भाव देऊ शकतात. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, भाव नक्की किती होणार? वैराळे सरांच्या विश्लेषणानुसार 15 जानेवारीच्या आसपास कापसाचे दर 8500 रुपयापर्यंत पोहोचण्याची दाट शक्यता आहे. आता तुम्ही विचाराल 9000 किंवा 10,000चा टप्पा ओलांडेल का? तर उत्तर आहे सध्या तरी नाही. याचं कारण खूप लॉजिकल आहे. समजा भारतीय कापसाचे भाव 9000च्या वर गेले तर त्याचं रुईमध्ये रूपांतर केल्यावर खंडीचा भाव 60 ते 61 हजार रुपये होतो. जर आपला कापूस एवढा महाग झाला तर टेक्स्टाईल मिलवाल्यांना 11% टॅक्स भरून सुद्धा परदेशातून कापूस मागवणं परवडेल किंवा ते पॉलिस्टर मानवनिर्मित धाग्याकडे वळतील. त्यामुळे भाव 10,000 11,000 होण्याचे स्वप्ने पाहू नका. 8500 ते 9000 ही या सीझनची लक्ष्मण रेषा असू शकते. मग अशा परिस्थितीत तुम्ही काय निर्णय घ्यावा? पहिला, पुढचा एक आठवडा थांबा, सध्या बाजार स्थिर होऊ द्या. दुसरा आहे 8,500 रुपयाचा टप्पा. जेव्हा तुमच्या मार्केटमध्ये भाव 8,500च्या जवळ दिसतील तेव्हा टप्प्याटप्प्याने कापूस विकायला सुरुवात करा. 9000ची वाट पाहून रिस्क घेऊ नका.
तिसरा आहे CCIचा आधार. घाबरून कमी भावात खाजगी व्यापाऱ्याला विकू नका. CCIची खरेदी चालू आहे. जर बाजारात भाव पडलेच तर हमी भाव MSP पर्यंत मिळणारच आहे. त्यामुळे पॅनिक सेलिंग, भीतीने विक्री करण्याची गरज नाही. थोडक्यात सांगायचं तर यावर्षी कापूस कमी आहे, त्यामुळे भाव पडणार नाहीत. उलट उलट 15 जानेवारीपर्यंत सुधारणा होईल. पण अति अपेक्षेच्या नादात ८,५०० ते ८,८००चा चांगला भाव सोडू नका. शेतकरी मित्रांनो, हे विश्लेषण तज्ज्ञांच्या मतावर आधारित आहे. अंतिम निर्णय घेताना आपल्या स्थानिक बाजारपेठेचा अंदाज नक्की घ्या. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भागात आजचा कापूस भाव काय आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा. अशाच अचूक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.